पद्धतीनं वाटचाल करत असताना आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो. निसर्गराजा मित्रजीवांचा हा पुरस्कार स्वीकारताना तो तमाम निसर्गप्रेमी कार्यकर्त्यांना अर्पण करीत आहे. आज सोळावा वर्धापन दिन निसर्गराजा मित्र जीवांच्या या का संस्थेचा आहे आणि मला हा पुरस्कार आपण दिलात. या का होळी बचाव आंदोलन सुरू केलं त्यावेळी आम्हाला विरोध झाला होता, परंतु आता तो विरोध होत नाही. त्याच्यामध्ये दोन हजार साली अंधश्रद्धा निर्मूलन समिती दाभोळकर सर आणि इतर जण सहभागी पण झाले, पण त्याच्या अगोदर दोनशे पाच गावं पायी फिरण्याचा अनुभव मला मावळ तालुक्यामध्ये आहे. प्रत्येक गावामध्ये मी गेलेलो आहे आणि हे उद्योग सगळे शाळा करून केलेले आहेत बरं का. त्या काळात वाहनाची व्यवस्था नव्हती, तरी पण वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या गावांच्या मध्ये जाण्याचं काम केलं. उपक्रमामध्ये प्रकल्पामध्ये अडचणी येतात. ढेबेवाडी परिसरामध्ये मी एकवीस वर्ष काम केले जवळजवळ. वनवा निर्मूलन मोहीम पंधरा गावामध्ये आम्ही दरवर्षी घेत असतो, ज्या गावामध्ये वनवे लावले जातात तिथं. आणि त्यातला एक प्रसंग सांगतो, रात्री दोन वाजता वनवा विजवायला गेलेला आमच्या टीमचा रामानंद पांढरपट्टे कड्यावरनं कोसळतोय, पडतोय खाली. त्याला मग आम्ही म्हणलं आपण त्या जीपमध्ये त्याला टाकूया. तो म्हणलं पहिल्यांदा वनवा विजवूया आणि मग मला न्या. असं पण तसं पण फासळी बाद झालेली असणार आहे म्हणली. आणि तो म्हणजे कार्यकर्ते असे तयार झाल्यानंतर उत्साह त्या उपक्रम तयार करणाऱ्याला येत असतो आणि पण ते सगळे त्या त्या स्थानिक पातळीवर मिटवणारे कार्यकर्ते पण असतात. दुसरी गोष्ट आहे, रस्त्यावर मरणाऱ्या प्राण्यांचा आणि पक्ष्यांचा अभ्यास करत असताना अनेकदा प्राणी आणि पक्षी आम्हाला मिळतो, त्याच्यावर उपचार तात्काळ करावे लागतात. म्हणजे वन खात्याला नंतर आम्ही कळवू, पण त्याच्या अगोदर तिथं पडलेला आहे तिथं लगेच फोन करत बसत नाही आम्ही, त्याला पाणी पाजू का काय करू, तुझं तो उपचार कर स्थानिक पातळीवर, नाही तर ते मरणार आहे माहिती आहे आपल्याला. आणि मग वन खात्याच्या ताब्यामध्ये तो आम्ही देतोय, वाचवणे उपचार करणे शक्य असेल. त्याचबरोबर रेस्क्यू टीम बरोबर काम करतोय आम्ही. मग अशी एक उदाहरण सांगितलं आपण की घुबडं जे आहे त्याच्या संदर्भातलं एक उदाहरण सांगतो. आठवीतल्या विद्यार्थ्याने एक टिप्पणी दिली, म्हणजे खबरे तयार करणे एक महत्वाची गोष्ट आहे. वन खात्याला खबर लागायच्या अगोदर आम्हाला खबर लागत असेल एक पर्यावरण मित्राला तर चांगली गोष्ट आहे, कारण तुमची जे जाळं आहे, निसर्गप्रेमींचं जाळं जे आहे, पर्यावरण प्रेमींचं जाळं आहे, ते महत्वाचं आहे. तर त्याच्यामध्ये आम्हाला टिप्पणी लागली की एक डालग्यामध्ये, कोंबडीच्या खुराड्यामध्ये दोन पक्षी ठेवलेले आहेत आणि ते डालगं भाताच्या पिंजऱ्यामध्ये लपवून ठेवलेलं त्या माणसानं. त्याला त्या पक्ष्याचं वर्णन करता येत नव्हते. मला एवढा मोठा पक्षी आहे, कसला आहे माहीत नाही, पण मला बघून देत नाहीत म्हणला ती, पण ठेवलेला आहे. तर त्याला चित्र दाखवली, सलीम अलींच्या पुस्तकातली चित्र दाखवली आणि तो एका ठिकाणी थांबला, लढाई करायला लागती. तर ती लढाई करत असताना येणाऱ्या अडचणी, येणारा दबाव आणि त्याला न जुमानता तुम्ही जर पब्लिकच्या बाजूने उभे राहिले तर पब्लिक तुमच्या बाजूने निश्चित उभं राहते आणि पत्रकार तुमच्या बाजूने उभे राहत राहतील नाही तर नाही राहतील, पण तुम्ही सातत्यानं प्रयत्न करत राहिला तर तुम्हाला अनेक गोष्टी चांगल्या पद्धतीनं करता येतात. पाणी वाचवण्याचं काम सर करतायत, ते मगाशी सरांना पहिल्यांदाच बघितलं मी. तर त्या सरांचं जे काम आहे, निर्माण करता एक गोष्ट निर्माण करता येत नाही तर ती नष्ट करण्याचा तुम्हाला अधिकार नाही.
म्हणजे असा त्याचा अर्थ घेऊ नका की मी झाडं तयार केली आणि मी कापणारच आहे. एखादी गोष्ट तयार करत असताना जी काळजी घेतली जाते किंवा कोणी घेत असेल तर ती एक महत्वाची गोष्ट ठरू शकते. निर्माण करता येत नसेल तर ती नष्ट करू नका. कागद वाचवा अभियान, आमचे ते मित्र आहेत त्यांच्याकडे हाताखाली पाच पन्नास क्लार्क असतात, तर त्या पन्नास क्लार्कांना सांगितलं जातं, कागद कोरा कागद मागचा वापरायचा आणि मग उद्योग करायचा, साध्या प्रिंटा मारा. म्हणजे तिथं कागद वाचवा त्याला आठवी नववीला सांगितलंय, ते अजून वापरते. हे तंत्र वापरणं अत्यंत गरजेचं आहे की थिंक ग्लोबली असेल, जसं आपण ग्लोबल वॉर्मिंग बद्दल म्हणतो किंवा इतर गोष्टीबद्दल थिंक ग्लोबली म्हणतो, ऍक्ट लोकली म्हणजे मी कराडमध्ये काम करेन, तुमच्यापैकी कोणी तुमच्या तुमच्या क्षेत्रामध्ये त्या त्या गावामध्ये दिघीमध्ये काम करेल, कुठं कोणी इतर ठिकाणी काम करेल, मावळ भागामध्ये काम करेल, भोरमध्ये काम करेल. पण थिंक ग्लोबली असल्यानंतर सुद्धा ऍक्ट लोकली असलं पाहिजे आणि ऍक्ट लोकली बरोबर do personally असलं पाहिजे. मी स्वतःहून काम करेल. होळी बचाव आंदोलनामध्ये आम्ही हीच भूमिका घेतली होती. एक कोटी पोळ्या जळल्या जातात असं आमचं कॅल्क्युलेशन होतं. माझं पीएचडीचा विषय असल्यामुळं त्याच्यावर मी भरपूर अभ्यास केलेला आहे. त्याच्यात स्लोगन तयार केल्यात, कविता तयार केल्या, त्याची गाणी तयार केली, पथनाट्य तयार केली, लोकांच्यापर्यंत पाम्पलेट पोहोचवले, काय परिणाम होतो याचा आढावा तिडवा अभ्यास केला, वेगवेगळे सॅम्पल्स घेतले. आता याच्यामध्ये असं तुम लक्षात येतं की एका शिपाईनं मला एक घोषणा दिली, नारळ अन्न नैवेद्य हा टाकून देता होळी, अन्ना वाचून कित्येक मरती त्यांना द्यायची पोळी. अरे एका शिपायाला समजते, ती आमच्या शिकलेल्याला समजत नाही. अभियानांतर्गत किंवा पर्यावरण रक्षणाच्या अभियानांतर्गत जर तुम्ही कवी असाल, तुम्ही लेखक असाल, पथनाट्य करणारे असाल, नाटककार असाल, तुम्ही चित्रकार असाल, तुम्ही व्हिडिओ मेकर असाल, रील मेकर असाल, चित्रपट मेकर असाल, व्हिडिओ पीपीटी असेल, याद्वारे लोकांच्या पर्यंत ते साध्या सामान्य भाषेमध्ये कसं पोहोचेल. एखादा उपक्रम पतंगाचा असेल, गळा कापतोय तर ते लोकांच्या पर्यंत पोहोचवा. अशा अनेक गोष्टी आपल्याला लोकांच्या पर्यंत पोहोचवता येतील आणि त्या पोहोचवण्याचं काम मी केलेलं आहे. आणि त्याबद्दल मला आज आपण आजच्या वर्धापन दिनी हा पुरस्कार मला दिला, मी त्याचा विनम्रपणे स्वीकार करतो. माझं काम चालू राहील, तुमचं काम चालू राहील, पण एकमेकाशी आपण जोडले जाऊ. पुन्हा एकदा मी संयोजकांचे या संस्थेचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.